हरे कृष्ण, हरे कृष्ण. प्रभूजी, आज जयदेव गोस्वामींचा तिरोभाव दिवस आहे, तर त्यांच्याविषयी दोन गोष्टी बोलू शकतो का?
हो प्रभू, मी ऍक्च्युली विसरलो. प्लीज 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 सांगा जयदेव गोस्वामी बद्दल.
हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरुवे नमः. तर आज जयदेव गोस्वामी यांचा आज तिरोभाव दिवस आहे. ते भगवान श्रीकृष्णाचे महान भक्त होते आणि त्यांनी गीत गोविंद यांचं खूप सुंदर काव्य आहे आणि हे ओडिसामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे आणि आपल्या भक्ती संप्रदायामध्ये सुद्धा हे यांचे गीत खूप प्रसिद्ध आहे. आणि हे जे यांनी जे लिहिलेले गीत गोविंद आहे हे जगन्नाथांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर असे एक महान भक्त आज ह्यांचा तिरोभाव दिवस आहे. तर थोडक्यात मी ह्यांचं परिचय, जीवनचरित्र सांगण्याचा प्रयत्न करेन. यांचं चरित्र खूप विशाल आहे, परंतु आपल्याला वेळेअभावी पण थोडक्यात मी याचं वर्णन करण्याचा प्रयत्न करेन. तर जयदेव गोस्वामी असं म्हणतात, साधारणतः 1000 वर्षापूर्वी यांचा जन्म झाला. यांचा जन्म मकर संक्रांतीला दुपारी 12 वाजता झाला. हे ज्या गावी यांचा जन्म झाला त्या गावाचं नाव आहे इंदू बिल्व. यांच्या आईचं नाव वामादेवी, वडिलांचं नाव भोजदेवजी. ज्यावेळी यांचं वय 5 वर्ष झालं, यांच्या आई वडिलांनी यांचा उपनयन संस्कार केला. परंतु दुर्दैवी म्हणजे काय आहे, ज्यावेळी यांचं वय 5 वर्षाचे होते त्यावेळी यांच्या आई वडिलांचा काही कारणास्तव मृत्यू झाला. जयदेव गोस्वामी यांची जी प्रॉपर्टी होती भरपूर होती, खूप श्रीमंत होते, परंतु जयदेव गोस्वामी हे लहानपणापासून अतिशय विरक्त होते. ज्यावेळी यांचे आई वडील वारले गेले त्यावेळी काय झालं, ह्यांच्या घराशेजारी एक ब्राह्मण राहत होते, त्यांचं नाव होते निरंजन. आणि ह्यांनी जयदेव गोस्वामी पाशी आले आणि त्यांना म्हणले की तुमच्या वडिलांनी माझ्याकडे भरपूर काही कर्ज घेतलं होतं आणि त्यांनी काही फेडलं नाहीये, त्यामुळे तुमचं घर मला तुम्ही देऊन टाका. तर जयदेव गोस्वामी हे विरक्त होते, ह्यांना कशाप्रती आसक्त नव्हती. त्यांनी म्हटले ठीक आहे, आमच्या वडिलांना जर कर्ज फेडलं नसेल तर हे आमचं घर तुम्ही घेऊ शकता म्हणे. पण ऍक्च्युली हा व्यक्ती जयदेव गोस्वामींना फसवत होता आणि एका शुद्ध भक्ताला असं फसवल्यामुळे अग्निदेवाला अतिशय क्रोध आला. आणि ह्या अग्निदेवाने काय केलं, हे जे ब्राह्मण होते त्यांचं घर त्यांनी आग लावून टाकले, त्यांना घर त्यांचं जळू लागलं. आणि अशा रीतीनं त्या ब्राह्मणाला समजलं की मी काय केलेलं आहे, ह्या जयदेव गोस्वामी प्रती अपराध केलेला आहे, आणि त्यांनी त्यांची माफी मागितली.
आणि अशा रीतीनं माफी मागितल्यानंतर त्यांनी म्हटले की मला तुमची काही संपत्ती नको. परंतु जयदेव गोस्वामी सुद्धा म्हटले, मला बी काय या घराप्रती काय आसक्ती नाही, काय नाही. आणि असं म्हणून त्यांनी ते घर सोडलं आणि निघून गेले. जयदेव गोस्वामी एवढे विरक्त होते, ते एका झोपडीमध्ये राहत होते, त्यांच्या हातामध्ये फक्त एक कमंडल होतं आणि अशा रीतीने ते भगवंताचे दिवस रात्र भजन करायचे. एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत होते, त्यांना कोणतीही मुलं बाळ नव्हते. ते जगन्नाथ भगवंतासमोर गेले आणि जगन्नाथला प्रार्थना केले की मला जर मुलगी झाली तर त्यांचा विवाह तुमच्यासोबत करेल. आणि काही दिवसांनी त्यांना मुलगी झाली आणि बघता बघता ही मुलगी 16 वर्षाची झाली. त्यावेळी हा ब्राह्मण जगन्नाथ भगवंतापाशी गेला आणि म्हटला, ही कन्या मी तुम्हाला देण्यासाठी आलो आहे. त्यावेळी जगन्नाथ म्हणले, माझा भक्त एक आहे, त्याचं नाव आहे जयदेव, तू काय कर, ह्या मुलीचे विवाह त्याच्यासोबत कर म्हणले. आणि अशा रीतीनं हा जो ब्राह्मण आहे त्या कन्येला घेऊन जयदेव गोस्वामी पशी आले. जयदेव गोस्वामी झोपडीत बसून भगवंताच्या नावाचा जाप करत होते, नामस्मरण करत होते. आणि हे ब्राह्मण म्हटले की जगन्नाथाने सांगितले की माझ्या मुलीचा विवाह तुमच्याशी व्हावा असं म्हटले आणि त्या मुलीला सोडून तिथनं निघून गेले. पण जयदेव गोस्वामी म्हटले, अरे हे काय, ओळख नाही पाळख नाही, तुम्ही माझ्या गळ्यामध्ये मुलगी घातला. पण असं बोलोपर्यंत ते निघूनच गेले. पण जयदेव गोस्वामी म्हटले त्या मुलीला, बघा मला लग्न करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, लग्न केलं तर मला भगवंताच्या भक्तीमध्ये मन लागणार नाही, मला फक्त भगवंताची भक्ती करायची आहे, मला लग्न नाही करायचं आहे, आणि तू तुझ्या वडिलाबरोबर निघून जा म्हणे. त्यावेळी ती मुलगी म्हणली की त्या मुलीचं नाव होतं पद्मावती. ते म्हणले, माझ्या वडिलांनी तर मला सोडून दिलेलं आहे आता तुमच्यापाशी, आणि तुम्ही सुद्धा मला सोडवलं आहे, मी कुठे जाणार, मला तुमच्याशिवाय आता काय आसरा नाही आहे. पण जयदेव गोस्वामी म्हटले, नाही नाही, मला लग्न करायचं नाही, असं सारखे विरोध करू लागले. आणि त्याच वेळी एक आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने म्हटले, का बरं तुम्ही लग्न करू इच्छित नाहीये? त्यावेळी जयदेव गोस्वामी म्हटले, हे जे संसार आहे हे भक्ती कार्यामध्ये बाधक आहे, त्यामुळे मला लग्न करायचं नाही. त्यावेळी जगन्नाथ भगवंत म्हटले, त्यावेळी आकाशवाणीने सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, हे तुमच्या भक्तीमध्ये कधी बाधा होणार नाही. आणि अशा रीतीनं जयदेव गोस्वामीनं त्या कन्याशी विवाह केला आणि हे दोघं बी त्या झोपडीमध्ये राहू लागले. आणि अशा रीतीने जयदेव गोस्वामी आपल्या झोपडीमध्ये राहून भगवंताची भक्ती करत होते. त्यांच्यापाशी एक सुंदर असा विग्रह होता, राधा माधव. त्यांनी आपल्या घरामध्ये त्याचं स्थापन केलं होतं आणि त्यांच्यापाशी बसून ते भगवंताचं गुणगान करणारे गीत लिहायचे आणि त्यालाच गीत गोविंद असं म्हणतात.
आणि एकदा काय करत होते, गीत लिहित असताना त्यांच्या मनामध्ये एक एक काय म्हणतात, एक कडवं आलं. आणि ते कडवं काय होतं? स्मरण गरल खंडनम मम शिरसे मंडलम देवी मे पदपल्लव उदाहरणम. तर ह्याचा अर्थ असा आहे की कृष्ण राधाराणीला सांगत आहेत की हे राधाराणी, तुझं चरण कमल माझ्या डोक्यावर दे. तर ज्यावेळी त्यांच्या मनामध्ये असं हे काव्य आलं, ते विचार करू लागले, कृष्ण असं कसं काय प्रार्थना करू शकतात, हे शक्यच नाही. भगवंत राधाराणी चरण कसं काय डोक्यावर घेऊ शकतात? तर त्यांना ते पटलं नाही आणि त्यांनी ते ओळ न लिहिता अर्धवट सोडून गेले, आंघोळीला गेले. आणि आंघोळीला गेल्यानंतर तोपर्यंत स्वतः भगवंत जगन्नाथ, भगवान श्रीकृष्ण जयदेव गोस्वामीच्या रूपामध्ये त्या झोपडीमध्ये आले आणि आपल्या पत्नीला म्हटले, मला भूक लागली आहे, तो पण तुला जेवणाची व्यवस्था कर म्हणले. आणि तो पण जेवणाची व्यवस्था करूपर्यंत हे आतल्या खोलीमध्ये गेले आणि जे त्यांनी ओळ अर्धवट सोडले होते ते त्यांनी पूर्ण लिहून काढले. ती ओळ काय होती? स्मरण करल खंडनम मम शिरसे मंडलम देवी मे पदपल्लम उदाहरणम. तर हे ओळ पूर्ण लिहिले आणि लिहिले, प्रसाद खाल्ले आणि अर्धवट प्रसाद तसंच उच्चिष्ट तसंच ठेवले निघून गेले. आणि नंतर ही जयदेव गोस्वामीची पत्नी आहे पद्मावती, त्यांनी ते उच्चिष्ट ग्रहण केलं. आणि हे गेल्यानंतर खरे जयदेव गोस्वामी त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर आपल्या पत्नीने म्हणले, मी आता आंघोळ करून आलोय, मला तू भोजन दे. तर पत्नी म्हणले, अरे आता तर तुम्ही भोजन केलं होतं आणि कसं काय भोजन मागत आहे? तर जयदेव गोस्वामी म्हणतात, अरे मी तर आत्ता आलो आहे. नाही नाही नाही, तुम्ही तर आत्ता येऊन तुम्ही काहीतरी लिखाण केला, जेवला आणि आत्ता गेला होता आणि कसं काय म्हणलं हे? त्यावेळी जयदेव गोस्वामीला संशय आला की माझ्या गैरहजेरीमध्ये कोण आलं होतं. आणि त्यांनी जाऊन आपलं नोटबुक बघितले तर त्याच्यामध्ये त्याने अर्धवट जी ओळ ठेवली होती ती ओळ पूर्ण लिहिली होती. स्मरण गरल खंडनम मम शिरसे मंडलम देवी पदपल्लम उदाहरण. मग त्याला समजतं की स्वतः भगवंत ह्या ठिकाणी आले होते. आणि ते म्हणतात की माझी पत्नी किती किती भाग्यशाली आहे, माझ्यापेक्षा जास्त भाग्यशाली आहे, कारण स्वतः त्यांनी भगवंताला नैवेद्य अर्पण केला आणि त्यांचं उच्चिष्ट ग्रहण केलं. तर अशा रीतीनं जयदेव गोस्वामीवरती असा भगवंताची कृपा झाली. एकदा काय झालं, जयदेव गोस्वामीने गीत गोविंद लिहिलं होतं आणि एक राजा होता, त्यांनी सुद्धा गीत गोविंद लिहिलं होतं. तर कुणाचं गीत गोविंद श्रेष्ठ आहे ह्याच्यावरून वादविवाद झाला. त्यावेळी काय झालं, जयदेव गोस्वामीने लिहिलेलं गीत गोविंद आणि त्या राजाने लिहिलेलं गीत गोविंद जगन्नाथासमोर ठेवण्यात आलं. आणि झालं काय, जगन्नाथांनी जयदेव गोस्वामीच्या गीत गोविंदाला छातीला कवटाळलं आणि त्या राजाने लिहिलेलं गीत गोविंद त्यांनी उचलून फेकून दिलं.
तर राजाला सुद्धा खूप दुःख झालं, हे काय मी भगवंतासाठी गीत गोविंद लिहिलं आणि भगवंताने ते निग्लेक्ट केलं आणि त्याला वाटलं आता मी आत्महत्या करू. पण नंतर भगवंताने त्याची समजूत घातली आणि म्हटले ठीक आहे, तुझे सुद्धा गीत गोविंद दे म्हटले, मी वाचेन म्हणले. तर जयदेव गोस्वामीने जे गीत गोविंद लिहिलं आहे हे ओडिसामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे आणि भक्त समाजामध्ये सुद्धा अतिशय प्रसिद्ध आहे. तर जसं श्रीत कमला कुच कुंडल हे गीत गोविंद आहे. पुन्हा जे दशावतार आहे प्रलय पदी जले दले धृत वाहनिसी वेदम, ते असे काही वेगवेगळे असे गीत गोविंद आहेत, हे अतिशय प्रसिद्ध आहे आणि हे नेहमी सगळ्यांच्या मुखामध्ये हे गीत गोविंद आहे. तर ओडिसा राज्यामध्ये, जगन्नाथपुरीमध्ये, बंगालमध्ये अनेक जण हे गीत गोविंद गातात आणि असं म्हणतात की भगवंताला हे गीत गोविंद जे जयदेव गोस्वामी दिलेले अतिशय प्रिय आहे आणि जो कोणी ज्या ठिकाणी कुठं का असेना तो हे गीत गोविंद जर म्हणला तर साक्षात भगवंत जगन्नाथ त्या ठिकाणी प्रकट होतात. म्हणून असं बी सांगितलं जातं की ज्यावेळी आपण हे गीत गोविंद गातो, तसं श्रीत कमला कुच कुंडल हे दशावतारचे स्त्रोत जे आहेत आणि बी काय आहेत गीत गोविंद, ज्यावेळी आपण गीत गोविंद गातो ना तर आम्ही ज्या ठिकाणी बसलोय त्याच्या समोर एक आसन आम्ही केलं पाहिजे. कारण का असं म्हणतात की स्वतः भगवंत त्या आसनावर बसून काय करतात, हे गीत गोविंद ऐकतात. तर ह्याचे काही उदाहरण आहेत. जगन्नाथपुरीमध्ये एक मुलगी होती आणि ती वांग्याच्या शेतामध्ये काहीतरी काम करायची आणि काम करता करता गीत गोविंद गायची. जगन्नाथांना एवढे ते गीत गोविंद आवडायचं तर ते अल्टर सोडून यायचे, जगन्नाथ मंदिरातनं यायचे आणि वांग्याच्या झाडामध्ये लपून लपून ते गीत गोविंद ऐकायचे. आणि असं दररोज ते ऐकत होते. पण ह्याच्यामुळे काय झालं माहितीये का, वांग्याच्या झाडाला काटा असतात आणि भगवंत लपून लपून ते ऐकायचे, त्यामुळे त्यांचे जे कपडे होते नेहमी फाटायचे. तर पुजारी म्हणायचे, हे भगवंताचे कपडे फाटतात कसं काय बरं? राजा रोज जगन्नाथांचं दर्शन घ्यायला यायचे आणि ते पुजारीला म्हणायचे की जगन्नाथाचे कपडे फाटले कसे काय म्हणायचे. तर ते त्यांना वाटले की ह्या पुजाऱ्यांचंच लक्ष नाही आणि त्यांना पुजाऱ्यांना रागू लागले. त्यावेळी स्वतः भगवंत जगन्नाथ राजाला स्वप्नामध्ये सांगतात, ह्या पुजाऱ्याची काही चूक नाही आहे, एक मुलगी आहे जी रोज गीत गोविंद गाते आणि ते मला अतिशय प्रिय आहे आणि ते ऐकण्यासाठी मी अल्टर सोडून कुठे जातो, वांग्याच्या शेतामध्ये जातो. त्यावेळी राजाने काय केलं, त्या मुलीला जी गाते तिला मंदिरात आणलं आणि म्हटले की तू भगवंतासाठी गीत गोविंद इथंच बसून गा म्हणले. आणि अशा रीतीने ती मुलगी गीत गोविंद गाऊ लागली. एक ब्राह्मण होते जगन्नाथपुरीमध्ये, ते रोज गीत गोविंद गायचे आणि समोर एक कापड ठेवायचे जेणेकरून भगवंत बसून ऐकतील. एकदा काय झालं, एक मुसलमान व्यक्ती त्या ठिकाणी आला आणि त्याने हे गीत गोविंद ऐकलं आणि त्याला ते खूप आवडलं. आणि तो काय करू लागला, घोड्यावर बसून जात होता, घोड्यावर बसून जात होता, गीत गोविंद गात होता. आणि आश्चर्य म्हणजे काय, स्वतः जगन्नाथ भगवंत ते गीत गोविंद ऐकण्यासाठी जसा घोडा जात आहे तसं त्याच्याबरोबर सुद्धा ते काय करत होते, गीत गोविंद ऐकत जात होते. तर अशा रीतीनं हे जे गीत गोविंद आहे अतिशय प्रसिद्ध आहे. जर आम्हाला भगवंताला प्रसन्न करायचं असेल किंवा साक्षात भगवंताला आमच्या समोर बसून त्यांना प्रसन्न करत असेल तर हे गीत गोविंद आम्ही रोज गायलं पाहिजे. परंतु गाताना काय केलं पाहिजे, समोर एक आसन ठेवलं पाहिजे, एक फडकं ठेवा किंवा लाल फडकं ठेवा, आणि जेणेकरून भगवंत त्याच्यावर बसून आमच्या मुखातून गीत गोविंद ऐकू शकते. आता कोणी म्हणाले की मी तर शुद्ध नाही, कसं काय ऐकतील? जरी आम्ही शुद्ध नसलं तर हे गीत लिहिलंय कोणी, जयदेव गोस्वामी लिहिलेलं आहे, त्यामुळे निश्चितच ते ऐकण्यासाठी भगवंत येतील. तर एकदा जयदेव गोस्वामींना अनेक लोक बोलवायचे, प्रवचनाला बोलवायचे, गीत गोविंद ऐकण्यासाठी बोलवायचे. तर एकदा त्यांना गीत गोविंदसाठी बोलवलं होतं आणि ते जंगलाच्या पलीकडे त्यांचा कार्यक्रम होता. त्यांनी गीत गोविंद प्रवचन बी दिले, गीत गोविंद गायले आणि ह्याच्यासाठी त्यांना भरपूर धन सुद्धा दिलं त्यांना. आणि ते हे धन घेऊन जयदेव गोस्वामी जंगलातून येत होते. येत असताना काय झालं, एक चार चोरांनी त्यांना पकडलं, त्यांच्याकडे धन हिसकावून घेतलं आणि त्यांचे हात पाय तोडून त्यांना एका खड्ड्यात फेकून दिलं. तर खड्ड्यात फेकून दिल्यानंतर जयदेव गोस्वामीला खूप त्रास होत होता, खूप वेदना होत होत्या आणि भगवंताचं नाव पुकारत होते. त्याच वेळी काय झालं, त्या ठिकाणी एक राजा आपले सैनिक घेऊन जात होता आणि ज्यावेळी त्यांना आवाज आला की कोण तर रडत आहे, तर त्यांनी जाऊन जाऊन बघितलं की जयदेव गोस्वामी आहेत त्या ठिकाणी, त्यांचे हात पाय तोडले आहेत. तर त्यांना त्यांची दया आली आणि त्यांना घेऊन आपल्या आपल्या राजवाड्यात आले ते आणि त्यांचं औषध पाणी केले आणि अशा रीतीने ते ठीक झाले. आणि हे राजा म्हटले, आता तुम्ही आमच्या राज्यातच राहा आणि तुमची मी चांगली सेवा करेन म्हटले. आणि हात नाही पाय नाही तरी सुद्धा जयदेव गोस्वामी गीत गोविंद गात राहायचे. एकदा राजा ब्राह्मणांना भरपूर दान धर्म करत होते आणि अनेक ब्राह्मण लोक येऊन त्याचा दान धर्म घेत होते, ऋषीमुनी बी येत होते. आणि ते जे चार चोर होते ज्याने जयदेव गोस्वामींचा हातपाय तोडले होते ते सुद्धा त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बघितले की ऋषीमुनींना ब्राह्मणांना ते राजा काय करत आहे, धन देत आहे. आणि असं विचार केल्यानंतर त्याने सुद्धा एक ब्राह्मणाचं रूप धारण केले आणि चार चोर ते त्या ठिकाणी आले. आणि ज्यावेळी दान धर्म चालू होतं, राजाच्या शेजारी जयदेव गोस्वामी बसले होते आणि ह्या चार चोराने बघितलं, अरे हा तर तोच व्यक्ती आहे ज्यांना आम्ही हात पाय तोडला आहे आणि ह्याने जर आमचं नाव राजाला सांगितलं तर राजा आम्हाला दंड देईल म्हटलं तर काय करायचं? पण काय करायचं, तर पळून जाऊ शकत नव्हते. तर ज्यावेळी राजासमोर आले त्यावेळी जयदेव गोस्वामींनी ह्यांना बघितलं. तर जयदेव गोस्वामींनी राजाला यांची तक्रार केली नाही. राजाला त्यांनी काय सांगितले, हे जे ब्राह्मण आहेत ना, खूप पंडित आहेत, खूप विद्वान आहेत, यांना जास्तीत जास्त धन द्या म्हणलं. आणि अशा रीतीनं जयदेव गोस्वामीने आपला बदला न घेता त्यांनी काय केलं, त्यांना जास्तीत जास्त राजाकडून धन दिलं. आणि पुन्हा धन दिल्यानंतर जयदेव गोस्वामी म्हणले की त्यांच्यापाशी धन आहे, यांना रस्त्यामध्ये कोणी लुटू नये त्यासाठी एक 4 सैनिक पाठवा, जेणेकरून यांनी सुरक्षित आपल्या घरी जाऊ शकतील. आणि अशा रीतीने हे 4 ब्राह्मण त्यांच्यावर 4 सैनिक त्यांचं रक्षण करत करत त्यांना घेऊन जात होते. परंतु हे जे 4 चोर होते, असं म्हणतात की कृतज्ञ होते. जयदेव गोस्वामीचा धन्यवाद द्यायचं सोडून ते जयदेव गोस्वामीची निंदा करू लागले. जंगलात जाताना त्या सैनिकांना सांगू लागले, अहो तो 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 जयदेव गोस्वामी आहे ना, ते काही महान भक्त नाही आहे, तो भोंदू आहे, अशी निंदा करू लागले. आणि जयदेव गोस्वामीची निंदा प्रतिमातेला सहन झाली नाही आणि प्रतिमाता दुभंगली गेली. आणि अशा रीतीने ते 4 चोर त्या खड्ड्यामध्ये जाऊन काय झाले, त्यांचं मरण, ते मृत्युमुखी गेले. तर अशा रीतीनं हे जे जयदेव गोस्वामी आहेत हे भगवंताचे अतिशय महान भक्त आहेत. त्यांचं चरित्र खूप विशाल आहे, पण आपल्यापाशी तेवढा वेळ नाही आहे. सारांशमध्ये सांगायचं म्हणजे जयदेव गोस्वामींनी जे गीत गोविंद आहे ते अतिशय प्रसिद्ध आहे. आणि जो कोणी एखाद्या व्यक्ती शुद्ध असू दे किंवा पवित्र असू दे किंवा अपवित्र असू दे, त्याने सुद्धा हे गीत गोविंद गायलं तर भगवंताला ते अतिशय आवडतं आहे. आणि विशेष करून आपण ज्यावेळी गीत गोविंद गातो, साक्षात जगन्नाथ आमच्या समोर येऊन बसून ते ऐकतात. त्यामुळे एक विधान सांगितलं की ज्यावेळी हे गीत गोविंद गातो आपण, समोर काय तर आपण एक लाल फडकं, एक बसाचं आसन आम्ही केलं पाहिजे. आणि अशा रीतीनं बघतो आपण गीत गोविंद गाऊन आम्ही भगवंताला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये आपण घेऊ शकतो. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जयदेव गोस्वामी की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरे.
धन्यवाद प्रभूजी. क्षमस्व, खरं तर आज हाच विषय घेतला पाहिजे होता, पण आपले खूप खूप आभार, आपण हे आठवण करून दिली. तसंच उद्या मी विनंती करेल प्रभू, उद्या श्री लोचनदास ठाकूर यांचा डिसअपिअरन्स डे, तर त्याच्यावर आपण उद्या जर सांगू शकला तर खूप चांगलं. उद्या वेळ असेल आपल्याकडे.
ठीक आहे, म्हणजे प्रयत्न करेन.
हरे बोल. तर आज जे आता प्रभूजींनी सांगितलेले आहे ते आपण भजन बांधण्याचा प्रयत्न करणार आहेत अमिता माताजी. विनंती करेल उमेश प्रभूंना की ते तुम्ही स्क्रीन शेअर करताल. खूप सुंदर आहे आणि जगन्नाथजीचं खूप प्रिय भजन आहे. अमिता माता, अमिता माता नको होस्ट करा.
हरे कृष्णा प्रभूजी, दंडवत प्रणाम. मी म्हणण्याचा प्रयत्न करते.
फर्स्ट टाइम म्हणते, थोडं चूक झाली तर माफ करा. हरे कृष्ण. सुरू करू प्रभूजी?
हो हो माताजी, सुरू करा. Screen share.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की जय. हरे कृष्ण. जगन्नाथपुरी की जय. शीत कमला कुच मंडल हे द्रुट कुंडल हे कलित ललित वनमाल जय जय देव हरे. शीत कमला कुच मंडल हे द्रुत कुंडल हे कलित ललित वनमाल जय जय देव हरे. दिनमणि मंडल मंडल हे भवखंडन हे मुनि जन मानस हंस जय जय देव हरे. कालिय विषधर गंजन हे जनरंजन हे यदुकुल नलिदेन दिनेश जय जय देव हरे. मधुमुर नरक विनाशन गरुडासन ये गरुडासन ये सुरकुल केली निदान जय जय देव हरे. अमल कमल दल लोचन हे भवमोचन ये त्रिभुवन भुवन निधान जय जय देव हरे. जनक सुताकृत भूषण हे जित दूषण ये समर शमित दश कंठ जय जय देव हरे. अभिनव जनरर धर सुंदर हे द्रुत मंदर हे श्रीमुख चंद्र चकोर जय जय देव हरे. तव चरणे प्रणता मयमीति भावये भावये गुरुकुशलं प्रणतेषु जय जय देव हरे. श्री जय देव कवेरिदं कुरुते मदं हे कुरुत मुदं हे मंगलमुज्जगीतं जय जय देव हरे. मंगलमुज्ज्वलगीतं जय जय देव हरे. श्रीतम कमलाकुल कुचमण्डल हे धृतकुण्डलये कलित ललित वनमाल जय जय देव हरे. जय जय देव हरे. जय जय देव हरे. जय श्री जगन्नाथ भगवान की जय. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. खूप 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 सुंदररित्या म्हटलेल्या आहेत माताजी. त्या आजचा जे दिवस आहे खूप महत्वाचा आहे. खरं तर हा महिना खूप महत्वाचा आहे. या फेब्रुवारी महिन्यामध्ये भरपूर वैष्णव आचार्यांचे ज्याला तिरोभाव दिवस आहे, आविर्भाव दिवस आहे. तर मी कृष्णाश्रय प्रभूंना विनंती करणार आहे की जसं जमेल त्यांनी आपल्याला या वैष्णव आचार्यांबद्दल सांगावं आणि आपणही त्यांचे भजन कीर्तन म्हणून हा महामहोत्सव साजरा केला पाहिजे. आणि जसं आज कृष्णाश्रय प्रभूंनी सांगितलं की जिथे इथं हे भजन गायलं जातं गीत गोविंद, तिथं स्वतः जगन्नाथजी येऊन बसतात. तर आज जर कृष्णाश्रय प्रभूची स्क्रीन बघितली, उमेश धोचे प्रभूंची स्क्रीन बघितली, तर ते खरंच जगन्नाथजी आले होते आपल्यामध्ये आणि त्यांनी हे भजन ऐकलं होतं. तर आज आपण संतवाणी कार्यक्रमामध्ये थांबणार आहोत. सगळ्यांचे खूप खूप आभार एवढा वेळ आपण थांबल्याबद्दल. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
संतानी कार्यक्रम की जय. His divine grace A.C. Bhaktivedanta Swami Shripad की जय. जुले गोपाल कृष्ण गोस्वामी महाराज की जय. जुले राधानाथ महाराज की जय. काल जयपताका महाराज जो मंदिर आले, his Holiness Jayapataka Swami Maharaj की जय. गिरिराज स्वामी महाराज आले, his Holiness Giriraj Swami Maharaj की जय. आणि भरपूर महाराज आलेले त्यावेळेस मंदिरामध्ये. ज्या लोकांना शक्य त्यांनी इथे येऊन त्यांचा संघ घ्यावा, त्यांचं असोसिएशन घ्यावं अशी सगळ्यांना विनंती आहे. समवेत भक्त वृंद की जय. कृष्णाश्रय प्रभू की जय. कृष्ण भजन प्रभू की जय. डॉक्टर ब्रजेश प्रभू की जय. आपले नामदेव गुरुजी सोनल प्रभूजी जय. समवेत.